बाळासाहेबांना येताना बघितलंय, बाळासाहेबांना बोलताना पाहिलंय, बाळासाहेबांना म- बाळासाहेबांच्या वरती अ- अलौकिक प्रेम करणारी माणसं आम्ही बघितलीत. आमच्या समक्ष जर म- बाळासाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते मराठी माणसाचं ते दैवत होतं.
हां.
आज जर ते असते तर अ, आपण जे काही कानावरती आपल्या काही गोष्टी येतात की भाषेसंबंधात, ते कदाचित आल्या नसत्या.
हां.
म्हणजे मला कधी कधी मी जेव्हा ऐकते की काही वाद होतात भाषेबद्दल, तर ते होऊ नयेत असं वाटतं.
हां. हां.
पण ते जेव्हा होताना मी बघते तेव्हा मी सांगते की असं काय चुकलंय की ज्याच्यामुळे माणसाच्या मनात असं काय येत असेल.
हां. हां.
भाषा आपली आहे.
हां.
ज्या महाराष्ट्रात आपण जन्माला आलो, ज्या महाराष्ट्राने आपल्याला मोठं केलं, ज्यांनी आपल्याला अन्न दिलं, ज्यांनी आपल्याला घर दिलं, ज्यांनी आपल्याला व्यवसाय दिला, तिथे आपण असं कसं बोलू शकतो?
बरोबर आहे. हां.
तिथं असं आपण नको. ज्यांनी स्टँड दिला, ज्यांनी मराठी माणसाला स्टँड दिला की ए असं म्हणण्याची ताकद दिली, ते बाळासाहेब असताना होतं.
हां. हां.
म्हणजे हे बघितलंय आम्ही. म्हणजे पद्धत काही असेल, काही पद्धत असेल, पण काय रे हे गप रे, हे गप्प करण्याची एक ही ताकद होती.
हां. हां. धमक, ताकद, हा.
म्हणजे ती मनगटातली ताकद नसून शब्दातली ताकद होती आणि ते बाळासाहेब असताना होतच.
हां.
त्यामुळे प्रत्येक मराठी माणसाच्या मनात बाळासाहेब वसलेले होते.